तर मित्रांनो, आता अ, बाप्पांचं खूप छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. गर्दी अजिबात नव्हती. अ, एक पाच पाच मिनटं पण लागली नसेल मला वाटतं दर्शनाला. दर्शन खूप चांगलं झालं आणि आता बीचवरून आम्ही निघालो आहे आरेवारेच्या दिशेने आणि त्यानंतर मग आम्ही ऑन the vetch आहे अ, माझ्या मित्राचं अनिलचं hotel. तर आपण हॉटेलला भेट देऊ. तर चला मग निघू पुढच्या प्रवासाला. आणि मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहे माझे मित्र अनिल गावडे यांच्या हॉटेलमध्ये, Ratnagiri Delight snacks and Chinese. स्वतः आमचे मित्र अनिल आम्हाला सर्व करत आहेत. अरे, सर्व कर.
तुझ्या हातून आम्हाला खायचं आहे.
एक
एक मिनिट.
कशी वाटली क्वालिटी?
एक मिनिट. बस, आपण त्यांना नंतर सांगूया. तर मग सुनील, सर्वप्रथम खरं धन्यवाद आम्हाला तुम्ही, आणि तुझं पण धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही आता पहिली टेस्ट केली तर खूप आम्हाला आवडली टेस्ट. म्हणजे असं वाटलं नाही की आम्ही कुठे बाहेर असं कुठेतरी आहे आणि आम्ही असं खातोय म्हणून. एकदम प पद्धतशीर, प्रोफेशनल आणि प्रॉपर सर्व केलं आणि मस्त एकदम योग्यरित्या सर्व केलेलं आहे. तर तुम्ही हॉटेल कधीपासून चालू केलं आणि थोडीफार माहिती द्या आम्हाला हॉटेलची, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सुद्धा कळेल.
हॉटेलचं कसं आहे की हॉटेल आम्ही चालू करून जवळजवळ सहा महिने झालेले आहेत आणि पहिल्यांदा हां स्नॅक्स चालू केलं होतं स्टार्टिंगला आणि चायनीजचं चालू करून आम्ही जवळजवळ आता चायनीजचं चालू करून जवळजवळ आता दोन अडीच महिने झालेले आहेत आम्हाला.
सहा महिने झाले. अच्छा.
आणि कसं स्नॅक्ससाठी पण एक प्रॉपर प्रोफेशनल शेफ ठेवलेले आहेत आम्ही आणि चायनीजसाठी दोन प्रोफेशनल शेफ ठेवलेले आहेत आणि पूर्ण जे इन्ग्रेडियंट्स आम्ही जे वापरतो टोटल मटेरियल ते बेस्ट क्वालिटी मटेरियल जे इथे म्हणजे आम्हाला मुंबईवरून मागवावं लागतं, या लेवलचं मटेरियल आम्ही वापरतो इथे.
हां. अच्छा, मुंबईवरून सगळं मागवता मागवता.
आणि एक बेस्ट क्वालिटी आप देण्याचा आमचा प्रयत्न असतो, त्यासाठी मग ते शेफ पण त्याच क्वालिटीचे आणि मटेरियल पण त्याच क्वालिटीचं आम्ही वापरतो त्यासाठी.
अच्छा. नाही, कारण आम्ही आता टेस्ट करतोय तर टेस्टवरनं समजतं की काय क्वालिटी आहे ती.
आम्ही हॉटेल चालू करण्यापूर्वी इथे सर्वे केलेला की इथे चायनीज कोणत्या प्रकारचं मिळतं.
हां. अच्छा.
आम्ही hotel चालू करण्यापूर्वी आम्ही इथे सर्वे केला की इथे कोणत्या प्रकारचं चायनीज मिळतं आणि जर रिझनेबल प्राईसमध्ये बेस्ट क्वालिटी द्यायची असेल आपल्याला तर आपण काय देऊ शकतो.
हां.
तर त्यानंतर असं जाणवलं की आम्हाला की इथे एकतर एकदम लो क्वालिटीचं चायनीज मिळतं, ते जे म्हणतात ना आपण गाड्यावरती किंवा आणि नाहीतर मग एकदम थ्री स्टार हॉटेलमध्ये गेल्यावर एकदम असं महाग असं.
बरोबर. हां. हां, बरोबर आहे. म्हणजे असे जर रस्त्यावरती गाड्या लावलेल्या असतात. हां.
तर आम्ही त्याचं कॉम्बिनेशन करून आम्ही बेस्ट बेस्ट क्वालिटी चायनीज विचार केला.
हं.
आपण बेस्ट क्वालिटीचं चायनीजसाठी आपण रेस्टॉरंट चालू करू आणि रिजनेबल प्राईजमध्ये की लोक आपल्याकडे येतील आणि बेस्ट क्वालिटीचं चायनीज खातील.
हां. हं.
तर आम्हाला गेले सहा महिन्यापासून सहा महिने आमचे झाले hotel चालू करून.
बरोबर.
आम्ही पहिलं स्नॅक्स चालू केलं, नंतर मग आम्ही एक प्रोफेशनल शे शेफ हायर केला चायनीजसाठी आणि गेली अडीच महिने झाले आम्ही चायनीज स्टार्ट केलं आहे. तर आम्हाला रिस्पॉन्स एवढा चांगला मिळाला इकडे की लोक खरंच म्हणजे जे आमचे रेग्युलर कस्टमर आहेत ते आहेतच, पण त्यांचे माउथ पब्लिसिटीने पण बरेचसे कस्टमर आमच्याकडे येतात आणि ते क्वालिटी जेव्हा एकदा खाऊन जातात तेव्हा ते पुन्हा पुन्हा येतात.
बरोबर. हां. बरेच लोकं. हां.
तर आमच्या इथे ratnagiri delight जे चायनीज मिळतं ते सगळ्यात बेस्ट क्वालिटीचं चायनीज मला तरी वाटतं रत्नागिरीमध्ये आम्हीच देतो.
बरोबर. बरोबर, ते समजतं.
हां, आणि सगळं जे पण जेवण आहे ते आम्ही रिफाईन सनफ्लॉवर ऑइलमध्ये बनवतो, ना की कोणत्याही खालच्या दर्जाचं ऑइल.
बरोबर.
बेस्ट क्वालिटीचे नूडल्स वापरतो आम्ही, बेस्ट क्वालिटीचा राईस वापरतो, बेस्ट क्वालिटीचं आम्ही चिकन वापरतो.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही आता खाताना तुम्हाला कळत असेल की क्वालिटी काय आहे.
टेस्ट एकदम समजते. एक नंबर आहे.
हो, तर आम्हाला तेच आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे.
बरोबर.
नाश्त्याला कसं आहे, आवाज आवाज
टाईम टायमिंग सांगा.
आवाज येतो.
नाश्ता आपण सकाळी आठ वाजता वगैरे चालू, आठच्या आसपास चालू करतो. आठ ते बारा प्रॉपर नाश्ता असतो.
बरोबर.
नाश्त्यामध्ये शिरा, पोहे, इडली, मेदूवडा, मिसळ, रस्सावडा, पुरी भाजी, पॅटीस, वडापाव सर्व आपण देतो त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे सर्व
आणि बाराच्या नंतर बारा वाजता आपण चायनीज चालू करतो.
अच्छा.
चायनीजमध्ये veg, non veg, noodles, rice आणि स्टार्टर्स या सर्व आयटम आहेत.
बरोबर.
पुन्हा चार ते सात आपलं स्नॅक्स असतं, वडापाव, पॅटीस, कांदा भजी, बटाटा भजी.
अच्छा.
आणि लवकरच अजून काही आयटम ॲड करायचे आम्ही प्लॅनमध्ये आहोत. थोडंसं ते.
तर मित्रांनो, अ, तुम्ही जर तुम्ही जर रत्नागिरीमधून असाल किंवा जर रत्नागिरीला फिरायला आला असाल तर नक्की आपल्या या मित्रांच्या अ, ratnagiri delight या हॉटेलला नक्की जरूर भेट द्या. उत्तम टेस्ट, उत्तम सर्व्हिस आणि अ, जे फूड ज्या पद्धतीने बन बनवलेलं आहे आणि ज्या पद्धतीचं मटेरियल जे वापरलेलं आहे ते एक नंबर क्वालिटीचं आहे. तर तुम्ही खरंच नक्की या आणि अ, या ratnagiri delight या हॉटेलला जरूर भेट द्या.
तर सर्वप्रथम धन्यवाद. आणि खास करून सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे आमच्या मित्रांनी हॉटेल चालू केले ते सर्वजण भांडुपकर आहेत. त्यामुळे <laughs> भांडुपकरांचा खरंच खरंच आपण त्यांचा आभार मानले पाहिजे की रत्नागिरी ठिकाणी आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या प्रतीचं फूड आपल्याला ते देत आहेत, ते सर्व करतायत. तर तुम्ही नक्की जरूर भेट द्या ratnagiri delight या हॉटेलला. आणि तुम्हाला मी ॲड्रेस परत एकदा सांगतो की मारुती मंदिर सर्कल याच्याबरोबर अपोजिटला आहे. आणि जर तुम्ही रत्नागिरी स्टेशनवरनं जर येत असाल तर तुम्हाला शेअरिंग रिक्षा आहे, बरोबर. तुम्ही नक्की जरूर भेट द्या. दादा, नाव काय तुमचं?
संदीप कृष्णा रामबाडे.
आणि तुम्ही सुद्धा शेफ आहात आणि तुम्ही स्वतः पार्टनर आहात या ratnagiri Delightचे, ratnagiri Delightचे, करेक्ट.
हो. हो. हो.
ठीक आहे. आणि तुम्ही काय बनवता आणि काय स्पेशल तुम्ही बनवता?
मला गेली दोन हजार मी पाचपासून हॉटेल लाईनमध्ये आहे.
अच्छा.
अ, हॉटेल लाईनमध्ये असताना मी पहिले मोरीमध्ये भांडी घासली, म्हणजे हळूहळू स्टेप बाय स्टेप मी वेटरला गेलो, पेंट्रीवर गेलो, नंतर शेफच्या हाताखाली गेलो.
अच्छा.
अशी मला सात आठ वर्ष गेली शेफ बनण्यासाठी, मला शिकण्यासाठी. म्हणजे मी मेहनत करायची मला आवडच होती. कुकिंग लाईनमध्ये यार क्रिकेटमध्ये मी खूप म्हणजे हे होतो फॅन्टॅस्टिक, म्हणजे आवड मला खूप होती त्यामध्ये.
बरोबर.
पण शेवटी क्रिकेट नाही झालं, मग कुकिंग लाईनमध्ये मला थोडं इन्व्हॉल्व भेटलं आणि मग मी कुकिंगमध्ये घुसलो आणि हॉटेल लाईनमध्ये भरपूर हॉटेल फिरलो, म्हणजे पुणा म्हणा, mumbai, बँगलोर अशा ठिकाणी फिरून मग आता स्वतः मी शेफ झालेलो आहे.
अच्छा. अच्छा. आणि कित शेफ झालेला आहात.
मी शेफ म्हणजे ऑलराऊंडर आहे. स्नॅ स्नॅक्स, साऊथ इंडियन, पंजाबी, चायनीज सर्व बनवतो.
अच्छा, मग सर्व बनवता तुम्ही?
पावभाजी वगैरे, बिर्याणी वगैरे, तर व्हेज नॉनव्हेज दोन्ही मारतो.
वा वा. अच्छा.
आणि आम्ही मित्र आहोत सगळे एकत्र. हे बोलले की काहीतरी आपल्याला बिझनेस करायचा आहे, तर मी म्हटलं आयडिया आपल्याकडे हॉटेल लाईन आहे, मी आहे तुम्हाला सपोर्ट करायला.
हां. हां. बरोबर आहे.
म्हणून मग आम्ही हॉटेल लाईन चालू केली आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्या आज एक हॉटेल घेतलेलं आहे छोटंफार.
हां.
ही आमची पहिली स्टेप आहे.
नाही नाही, खरंच.
आमच्या मित्र संदीप रामबाडे यांचा जे प्रमाणे बोलला, त्यांचा जो प्रवास होता शेफ बनण्यापर्यंतचा, तर त्यांचा त्यांच्यासारखा जर त्यांच्या हातचं जेव्हा तुम्ही खाल तर खातच राहाल.
तू पण
त्यांच्यासारखी हाताची चव मी तर म्हणेन फाय स्टार किंवा सेवन स्टारच्या शेफला पण नसेल. आणि रत्नागिरीमध्ये त्या त्यांचं जे नाव आहे शेफ म्हणून, त्यांचं हातखंडा आहे. पंजाबी असू दे, चायनीज असू दे, स्नॅक्स असू दे, इंडियन म्हणजे कोणत्याही प्रकारचं, तर त्यांचं एक नावाजलेला नावाजलेला शेफ रत्नागिरीमध्ये म्हणजे संदीप कृष्णा रामबाडे. तर ते आमचे लहानपणाचे मित्र पण आहेत आणि आणि आमचे पार्टनर पण आहेत आणि आमच्या हॉटेलचे मेन शेफ पण आहेत.
बरोबर.
तर आमचं आम्हाला असे शेफ लाभले आणि आमचे असे मित्र लाभले, आम्ही पण, आमचं पण खूप भाग्य आहे.
तुमचं भाग्य आहे. बरोबर.
आणि आम्ही ते आम्हाला नेहमी असेच आमच्याबरोबर राहून आमचे रत्नागिरी जिल्ह्याची प्रस प्रगती हळूहळू अशीच वाढत जाईल. आणि तुमच्यासारखे मित्र जे आम्हाला आशीर्वाद द्यायला येतात, तर पुन्हा पुन्हा या आणि आमच्या रत्नागिरी डिलाईटचं नाव पूर्ण रत्नागिरीमध्येच काय, रत्नागिरीच्या बाहेर पण हो आणि बाहेरची लोकही इकडे येऊन आमच्या जेवणाचा आस्वाद घ्या.
नक्की. आस्वाद घेतील. ठीक आहे. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. दे जरा माईक दे. हे जरा हे कर ना माझं घे. तर सर्वप्रथम अ, आम्ही अ, विनायक आणि मी स्वतः विवेक, आम्ही दोघंही आम्ही तुमचे खरंच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या व्यवसायामध्ये हा hotel या hotel व्यवसायामध्ये तुमची उत्तरोत्तर प्रगती हो हीच आमची हीच आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
Thank you.
आणि खास कर खास करून तुम्ही भांडुपकर आहात याचा आम्हाला भांडुपकर म्हणून खूप अभिमान आहे, एवढा आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
Thank you.
आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आम्हा सर्वांकडनं, आमच्या सर्व सबस्क्रायबर फॅमिलीकडनं. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you. Thank धन्यवाद, धन्यवाद.